मी सध्या आलेला शेतात, कारण शेतात जे आमचा दुसरा ट्रॅक्टर आहे ते पडला बंद. सकाळी सकाळी थंडीच्या ना ते अकललं वाटते, <laughs> त्याच्यावाली बॅटरी चालूच नाही व्हायला लागली. ते ट्रॅक्टर बॅटरी थंडी झाली तर
有人，有人，
जे आ काय <laughs> जे पी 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 जे हे काय म्हणते दीदी, प्या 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 JCP म्हणायचं, JCP म्हणा बरं,
भैया हे आपलं हार्वेस्टर होय.
JCP बरोबर जेवणला JCP.
भैया हे हार्वेस्टर काय होय?
हो हा येतल. अजून ट्रॅक्टर येते अंगावर दुलवा जुनाच होय ना ते, नवीन चालू होते, जुना होत नाही म्हणते. चला वा साईडला, आता ट्रॅक्टर चालू करते होते. गेले टोचन लावून, आता आम्ही ट्रॅक्टर ओढतो हेवाला. जेवण सुरू आहे भाऊचं. जेव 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 जेव, येऊ दे येऊ दे, बम जागा आहे, येऊ दे, माणसं पाहिजे. हा जाऊ दे, आणते ते रिवर्स. भैया दोर गीर. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता मी सध्या आलेला शेतात, कारण शेतात जे आमचा दुसरा ट्रॅक्टर आहे ते पडला बंद. सकाळी सकाळी थंडीच्या ना ते अकललं वाटते, <laughs> त्याच्यावाली बॅटरी चालूच नाही व्हायला लागली. ते ट्रॅक्टर बॅटरी थंडी झाली तर.
有人，有人，
अरे कहना क्या चाहते हो?
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता मी डायरेक्ट थेट शेतातून बोलायला लागलो आणि मी शेतात आलो आता. मस्त भैया दिदू आई आहे, बाबा आहे आणि पवीन भाऊ आहे. आणि मेन कारण येण्याचं आहे कारण की ते ट्रॅक्टर आता चालू करायचा, आता ते ट्रॅक्टर सकाळी चालू नाही व्हायला लागला, त्याची बॅटरी खराब झाली वाटते, चालूच नाही व्हायला लागला ते. म्हणून आता या दुसरा ट्रॅक्टर लावून त्याला टोचन लावून ओढणार म्हणजे ते डायरेक्ट चालू होते. त्याच्यानंतर मग त्याला रोटावेटर लावून आहे, रोटावेटरसाठी तिकडला ट्रॅक्टर आहे आणि पेरणीसाठी हे ट्रॅक्टर, रोटावेटर मारायचा आहे म्हणून ते ट्रॅक्टर चालू करायचं आहे. पण ते बंद पडला, सकाळी सकाळी चालूच होत नाही ते.
तर मग आता हे जे या ट्रॅक्टरवर मी बसणार आहोत, त्या ट्रॅक्टरवर प्रवीण भाऊ बसणार आहे. मी जरासा ट्रॅक्टर चालवता येत नाही, पण जरासा पुढं आणता येते, तेवढ्या वेळात ते ट्रॅक्टर चालू होऊन जाते. आणि आवाज लय बसलेला या ट्रॅक्टर सारखा, घर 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 येते.
भगवान.
प्रवीण भाऊ आता टोचन लावासाठी दोर बांधा लागला.
有人，
कुठं बांधते रे? बांध. इकडं दिदू बाळ काय करा लागला, भैया काय बनू लागला तर. ए दिदू नाही थंडी लागते, ए मी घालून आहो, नाही तुम्ही घरी नेणार नाही, इथं ठेवून देईन, काढायचं नाही. हा तू दातलं मा, तू शाय नाही भैया. आई मांगट आहे, याच्यावरच पडते लोखंडावर. इकडे इथं काय हो दीदी, बम्माश आहे आपली.
ये मी देतो काढून इकडे.
<laughs> छोट्यावर काढून मागा लागली.
इकडे ये, माझ्याकडे ये.
आटरेल आहे तिथली आपली. भैया शाय नाही तो, भैया शाय नाही. अहो बाणातच आहे ते. झालं आता रेडी झालं. कर लाग. आता हे झालं रेडी, आता मी बांधणार. सांग सांग मला, सांग आता डबल कोणता क्लास आणि काय एकदा समजावून सांग.
क्लच दाबजो, क्लच आवाज दिल्याबरोबर बंद कर मोबाईल.
अरे हा
त्याच्यावर पाय दाबजो, पटकन बंद होते मग, म्हणजे थांबते.
बस आता हे आपोआप चालू देऊ. हे ऍक्सिलेटर वाढवू उलिसा, फक्त
काहीच वाढू नको, ते हे गेअर समोर करतो क्लच दाबू नाही डायरेक्ट.
उल्लिसा. नाही नाही झालं आता एक डाव तर ट्रॅक्टर सुरू, कारण की मी याच्यावर बसलो होतो. हे ट्रॅक्टर दोन्ही ट्रॅक्टर सुरू झाले आता, हे चालू झाला. तर दोन्ही ट्रॅक्टर आता चालू झाले. पुढच्या ट्रॅक्टरवर मी बसलो होतो, मी बसलो त्याच्याच्यानं काही हिडो पण होता नाही आला आपल्याला. तर आता हे ट्रॅक्टर या ट्रॅक्टरवर बहीण भाऊ बसला होता, तिथं मी ट्रॅक्टर बसलो होतो समोर, तो क्लच सोडला, आपोआप गाडी पुढं पळाली. हे चालू झाला, ते खतम. दोन्ही ट्रॅक्टर आता चालू झाले. आता मी जातो घराकडं. चालायचे काले? हा तू थांब मग, तू चालता का तिथं? तू चाल मग. चल दे, दे पैसे दे, दे पैसे दे, दे पैसे दे लवकर.
अहो, पैसे ठेवतो ठेवता येत नाही ना पैसे.
तू आताच हाय म्हणे ना खोताल दी,
इथं नाही हरपले, अमुक होते टमुक होते, बरं पाहिलं किनमिन होते माणूस.
तू म्हणे ना दे बाई.
काय बाई
काय साड्या कोणा ते साड्या मला काढा वाटे घालायला ते
दे लवकर दे.
घालतो का
ए थांब, दीदी पैसे द्या लागले, दीदी पैसे द्या लागले, दे मग.
पैसे देऊन टाकले. 2-4 हजार, 2-4 हजार पैसे आहेत नाही.
किती बम्मा शायले तो ती बोलते भैया तुझ्याकडे आहे का पैसे?
पैसे
नाही.
अले भैया पैसे पैसे नाही म्हणते माझ्या. मग आता
इथं खिचत नाही हात.
पाहू द्या, दीदीच्या खिशात पहा म्हणते. नाही आहे, काहीच नाही आहे. अले नाही आहे रे भोपड्या, दे निकाल. इथून इथून पांढरा झाला तो. हे ट्रॅक्टर जाग्यावर लागला. आता हे ट्रॅक्टर कोणाच्या वावरात जाते रे? आपल्याच जाते.
यावाल्या
हे
पाणी तिकडच नाही लावलं, पेरलंच नाही पाणी तिकडच लावलं.
अय पवेन दे तू बाय म्हण ना भैया. भैया बाय. ते कोणा लक्ष ट्रॅक्टरात, ते ट्रॅक्टरात लक्ष.
बाय पत्ता बाय. अगं ती दोरी गिरी हारपण म्हणा काय दोरी तुझी उभी ठेवून तरी पडणार नाही का ती दोरी?
काय माहित.
पप्पा नाही आहे.
हा
माझ्या दीदीला पप्पा नाही म्हणते, पप्पा गेले मला.
ओय ओय बैऱ्या भाऊन टोटी पाडली, पाडली म्हणजे पडली तरी भाऊली पत्ता नाही.
टोटी पडले.
चला ट्रॅक्टर घेऊन आता हे टोटी घेऊन आलो मी इथं वावरात ठेवायला सांगितली. आता का आता पडणार नाही ना, चुकूनही पडू शकते ती, नाही का कधी तू चुकून पडू शकते ना टोटी, आहे की नाही? पप्पाची गलती असू शकते का त्याच्यात?
अजून पडली.
अजून पडली.
मी काय म्हणलं मेळा झाला हो म्हणते, दोघं म्हणते मेळा शाळा म्हणते, पप्पा म्हणते तर ती पडली म्हणते.
<laughs>
है ना बाबू?
होले तिथं मॅलच आहे ना तो, ती पाडली.
मग भया मत म्हणते बाबा बाबा पडले.
माझा ड्रेस म्हणाचं. हो दलमत झाला. उद्या काढता का? आज नाही काढत.
जा जा.
बाबाला आवाज द्या, ते या लागली इकडं. चला म्हणा, दे बरं दिदू. हो सेम कॉपी आहे, कॉपी कॅट. आले आले पडते तिकडं. ए भैया चाल इकडे या.
अगं हे लिंबू आहे.
लिंबू आहे ते.
लिंबू
अबे
लहान लहान तर आणले कोण नव्हते असले की
लिंबू आहे ते.
लिंबू आहे.
हा चला चला घरी चला, जामान सर्दी येते मग चला.
दूर आणून द्या लहान लहान दोन दोन.
नाही त्याच्यात एकच खास नव्हतं लागत, सर्दी येते बाबा त्याला, राहू द्या.
अरे वा लिंबू आहे.
एक घास, एक घास,
हा एक एक घास खाऊ द्या.
हो दोघांना खाल्लं लिंबू.
चला आता दीदीची बारी.
एक घास. दीदी
आणि जमलं, चलो चलो चलो.
चला चला.
बाबा
तू चालला एकटाच भैया, काय तर लागला तू
इकडे इकडे
मी काम चालू राहिलो.
काम करून लायला का तू? बापले काम करत आहे म्हणजे माझे बाल. काय जमलं दमलं. किडे काय का पाय झाले का निकाल निकाल खासा त्याच्यातलं काही काही खाऊन पाहू का?
फरक दे द्यायला
किडी कसन तर
हाताने दबते मग. मला नाही मिळत पिकलं खाल्लं
पायदा रे, किडी राहते अंदर तसेच चापसान.
नाही आणलं.
चला
लक्ष दे.
गोल आहे का? यम्मी आहे का रे?
जा तुला
हे बघ
किड काय
किल्लेलं दिलं मला. तुमचा मोबाईल
ते मोबाईल खराब करून टाकला एवढा ते लाईना मोबाईल आहे बाबा ना.
पाय, नवीन मोबाईल म्हणलं पाय. साधा आहे का?
वाटत नाही मला
मग नवीन मोबाईल घेतला बाबानं.
मला पहिले आवश्यकता होती मोबाईलची. आता हे पोरे आहे ना, मला काही घेणं देणं नाही. लावते मग पोरायला फोन, बाबाला लावते, काही टेन्शन नाही.
तुझे झालं का ले? जाम पाहू दे तुझं चांगला आहे का तर खिडी काय का तर?
ए बाबा बॅलन्स आहे का बाबा त्या मोबाईल मध्ये? वा किती दिवसात आहे?
हो 2 महिन्याचं.
मग ते टाकून दे बरं. त्या 80 रुपयात भेटते शिरेला साठी पाहिली आहे. 3 महिने 80 रुपयात ती शिरेला भेटते दोन्ही बी.
हो का? बरं.
हो त्या आरोहीची आणि त्या याची.
चालायचं का दिदू? तुझं जाम पाहू दे.
शगुलीला माहिती आहे 80 रुपये टाकले 3 महिने 3 महिने.
चल मग चला. चालायचं का बाबा?
माय पॅन्ट कसा घालून दिलं लेकरांना तेव्हा.
वा रे बाबा. थांब थांब नाही देतो, थांब नाही देतो.
मोड काढून घेऊ दिली मोड.
झालं का जाम खाणं?
पाईप गिप घेऊ का? ठोकायला घेतो का पाईप?
बॉडी बिल्डर होते भैया, देऊन देते पाईप. पाईप घेऊन निघाले का? शाळेत जाते, शाळेतल्या मोठ्या लेकराले मारते, एवढं भारी आता.
नाही ठेवला का पट्टा? बोल आणखी बसायला
ए चाल दिदो, ए चाल रे भैया, चला
उमरीला दिसून नाही लागत
लावला का? लावून दिला.
चला रे,
जमा जमा पटकन जमा.
चला बाय,
जेवण करायला लागतं. इडली खायची, इडली.
चला चालले. होय धसकटा.
तिची गेली गाडी ते.
आय तू पण.
हो येते आई, चल
नाही मी पप्पाला घेऊन येतो, मी पप्पाला घेऊन जमा.
चला
मी पप्पाला घेऊन येतो मग.
चल. ये घ्या बाबा, एक जण कडीच घ्या.
मला मला काम करू
चालले टायर नको पाहू.
हे त्याला कधीच घे मग.
हो, तर आता आम्ही चाललो घराकडे. ए भैया, जाम जाम फेकून दे मा, झालं असेल ना?
होते ना रे.
नाही, खराब झालं.
मी पितो.
अरे जांभर सर्दी होते ना रे. त्याच्यात पाणी. एक गोडभर पाणी पिते का ते?
<laughs> उघड.
सर्दी होत ते जांभार पाणी पिले की लगेच जा. त्याची दिदी गेली ना, बाबा गेले ना.
चा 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 मा चा चा दीदी गेली.
चलो.
तर आता आम्ही चाललो घरी. आमच्या भैया घरी जाऊन जेवणाला आहे आता. आहे ना भैया, जेवतो ना तू? भूक लागली ना तुला?
आपली चालली.
आपली गाडी आहे तिथं. तर आम्ही आता वावलातून रजा घेत आहो आणि आम्ही चाललो आता घराकडे.
आपली
तर आमच्या व्हिडिओला
आपली चालली.
आपली गाडी गेली तिथे. भैया बाय कर.
बाय.
बाय. पप्पा पप्पा काय म्हणलं मग? काय सांग ना. जय सांगत नाही तू. हां.
पप्पा छान आहे.
छान आहे का बम्मास? आता गदली आहे म्हणजे पहिले ना, आता छान आहे म्हणते बम्मास. इकडं पोईन भाऊ रोटायटर मार लागलं इकडल्या पट्टीत. तिथं बाबा तिकडं पाहा लागले. नाली पाय किती मोठी केली भैया. ते पाईप आपलीच होय. तिथं मग चना पेरल्यावर पाणी लावते. माहीत आहे तुला? दे पप्पाला आवाज.
पप्पा.
आवाज.
पप्पा.
हात दाखव. बाय कर, बाय कर.
बाय.
बाय ये. बाय म्हण, बाय म्हण. ए पप्पा नाही बाय केलं तुला. पप्पा नाही बाय केलं. पप्पा सोबत नाही, तू नाही जाऊ.
जातो मी.
नाही, तू नाही जाऊ पप्पा सोबत. जाऊ नाही ना पप्पा सोबत.
जातो.
नाही, चल पप्पा सोबत जातो म्हणते हे. याला घेऊन जाय सोबत. बाय कर, जाऊ दे, बाय कर. चल मग, ऊन लागते.
नाही जातो.
नाही जाऊ ना, नंतर जाऊ.
जातो मी.
नंतर जाऊ, नंतर.
नाही नाही नाही.
नंतर. ते गेले पप्पा. नंतर जाऊ मग. आता घरी जाऊ, नंतर जाऊ मग. हा चल. गेले पप्पा, गेले पप्पा. आहे ना, जाऊ घरी जाऊ.
पप्पा कधी बनवले?
पप्पा.
पप्पा त्यातच वर बसले.
पप्पा गदले आहे का?
हो.
पप्पा ट्रॅक्टरला बसली आणि तू काय, तू छायना आहे का मग?
हो.
हो चालेल.
मी त्याच्यावर बसत नाही.
हो आणि दीदी छायनी आहे का?
हो.
पप्पा गदले आहे म्हणते. पप्पा ट्रॅक्टरवर बसले, मी ट्रॅक्टरवर बसत नाही, छायना आहे. मांग लागलो हातून. चला. तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल चॅनलला लाईक, सबस्क्राईब आम्ही कमेंट नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण जय महाराष्ट्र, जय शिवराय. दमलं?
हो.